Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सांगली जिल्ह्यातील बोरगाव येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय शंकरपट स्पर्धेत हिंगोली जिल्ह्यातील दांडेगाव येथील साईनाथ कराळे यांच्या सर्जा या बैलाने अविश्वसनीय वेग आणि दमदार खेळी करत स्पर्धेचे प्रथम पारितोषिक पटकावले. या उल्लेखनीय विजयामुळे सर्जाने आपल्या मालकाला फॉर्च्युनर कार आणि मानाची चांदीची गदा आणि एक दुचाकी अशा भव्य बक्षिसे मिळवून दिली. या वर्षीचा शंकरपट स्पर्धा अत्यंत थरारक वातावरणात पार पडली. देशभरातून नामांकित पाचशे पेक्षा अधिक बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. सर्जाने आणि संभाजीनगर जिल्ह्यातील घूप करोडी येथील सांजेराव चव्हाण यांच्या ट्रिपल हिंदकेसरी लखन या जोडीने सुरुवातीपासूनच गती राखत प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकले आणि अंतिम फेरीत अप्रतिम झेप घेत पहिला क्रमांक मिळवला. विजयानंतरचा बक्षीस वितरण सोहळा आज मंत्रालयात भव्य पद्धतीने पार पडणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते साईनाथ कराळे यांचा सन्मान होणार आहे, अशी माहिती साईनाथ कराळे यांनी दिली आहे. दुर्गम भागातून आलेल्या सर्जाच्या या यशामुळे हिंगोली जिल्ह्यात अभिमानाचे वातावरण असून ग्रामीण महाराष्ट्रात पुन्हा एकदा पारंपरिक बैल संस्कृतीचा जयघोष झाला आहे. सर्जाने यापूर्वी तीन वेळा विविध ठिकाणी हिंदकेसरी म्हणून मान देखील मिळवला आहे. केवळ एक वर्षापूर्वी नाशिक जिल्ह्यातून साईनाथ कराळे यांनी या बैलाला शंकरपटासाठी खरेदी केले आणि त्याचे संगोपन करून जोरदार तयारी करत राज्यभरामध्ये यापूर्वी अनेक बक्षिसे मिळवली आहेत. दांडेगावसह हिंगोली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्यामुळे साईनाथ कराळे आणि त्यांच्या सर्जाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.